ब्रेकिंग न्यूज, khanapur जुन्या कोर्ट आवारातील गाळ्याला भीषण आग. बॉण्ड रायटर पुजारी यांच्या दुकानाचे मोठे नुकसान. साडेसहाच्या दरम्यान आग लागल्याने एकच हाहाकार. khanapur शहरात बेळगाव पणजी राष्ट्रीय महामार्गावरील नवीन हॉस्पिटलच्या समोर असलेल्या तालुका पंचायतच्या मालकीच्या जागेत असलेल्या जुन्या कोर्ट आवारातील गाळ्यामध्ये भीषण आग लागल्याने मोठे नुकसान झाले आहे. सायंकाळी पावणे सातच्या सुमारास सदर भीषण आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. शहरातील राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या या भीषण आगीमुळे आ- परिसरातील दुकाने वाचवण्याचा प्रयत्न केला. तालुका पंचायतीच्या मालकीच्या या जागेवर असलेल्या या दुकानात शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने बॉन्ड रायटर पुजारी यांचे मोठे नुकसान झाले आहे. तातडीने अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. तोवर आगीने रुद्रावतार धारण केल्याने त्यांच्या दुकानातील जवळपास दीड ते दोन लाखाचे संगणकीय साहित्य व कागदोपत्री व्यवहार या ठिकाणी जळून खाक झाल्याचे दिसून येत आहे. बाजूला असलेल्या राम पारुशवाडी वकील यांच्याही दुकानाला मोठी झळ बसली आहे. मात्र त्या ठिकाणी तातडीने आग विझवण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करण्यात आला. बघ्यांची एकच गर्दी निर्माण झाल्याने या ठिकाणी आग लागताच बघ्यांची एकच गर्दी या ठिकाणी झाली होती. आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर khanapur तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.